आद्य वीरशैव महिला मंडळ पंढरपूर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 19 आणि 20 ऑक्टोबर रोजी पंढरपूर शहरातील टिळक स्मारक मैदानावर दिवाळीची खरेदी एका छताखाली हा उपक्रम त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी 200 स्टॉलची निर्मिती करण्यात येणार असून पंढरपूर शहर तालुका, मंगळवेढा शहर तालुका या दोन्ही तालुक्यातील महिला उद्योजकांना त्या ठिकाणी स्टॉलची उपलब्धता करून देण्यात येणार आहे. ज्या महिलांनी हे वेगवेगळे पदार्थ बनवून त्या ठिकाणी तो स्टॉल ज्यांना पाहिजे आहे त्या सर्व महिलांना हा स्टॉल मोफत देण्यात येणार आहे. त्या स्टॉलसाठी तिथे लागणाऱ्या सर्व सुविधा, सर्व स्टॉलच अतिशय अद्ययावताचा स्टॉल आद्य वीरशैव महिला मंडळ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याच्यासाठी नाममात्र म्हणून नोंदणी फी फक्त 101 रुपया ठेवण्यात आलेली आहे. याच्या पाठीमागं प्रामुख्यानं आमचा उद्देश हा आहे की या दोन्ही तालुक्यातील ज्या नवउद्योजक महिला आहेत त्या नवउद्योजक महिलांना त्या ठिकाणी बाजार उपलब्ध करून देणं, मार्केट उपलब्ध करून देणं आणि त्यांनी घर बसून तयार केलेला पक्का माल त्या ठिकाणी मार्केटिंग करून विक्री करून देणं असा आमचा उद्देश आहे, जेणेकरून या दोन्ही तालुक्यातील अनेक नवीन उद्योजक या ठिकाणी तयार होतील. त्याचबरोबर ज्या महिला माता भगिनींना या एक्सपोमध्ये भाग घ्यायचा आहे परंतु त्यांच्याकडे भांडवलाची उपलब्धता कमी आहे, तर त्या ठिकाणी 25,000पर्यंत भांडवलाची मदत करण्याचं या ठिकाणी आम्ही आमची वीरशैव महिला मंडळाने मनसेनी ठरवलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही ज्या महिलांना त्या ठिकाणी भांडवल, उदाहरणार्थ ज्या महिलेला 25,000 रुपये लागायचे आहेत साधारणतः तो विविध पदार्थ बनवायला, परंतु त्यांच्याकडे 10,000 रुपये आहेत, तर अशा महिलेला ताबडतोब त्या ठिकाणी आता हे आमची नावनोंदणी आहे की 5 ऑक्टोबरपर्यंत ही नावनोंदणी करायची आहे आणि 5 ऑक्टोबरपासून ते 6-7 या 2 दिवसामध्ये ज्या ज्या महिलांना या ठिकाणी भांडवलाची मदत लागणार आहे त्यांनी आमचं जे हे संयोजक मंडळ आहे याच्यामध्ये या संयोजक मंडळामध्ये आमच्या 15 माता भगिनी त्या ठिकाणी त्यांचे दूरध्वनी क्रमांक, मोबाईल नंबर्स आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या महिलेनी त्या महिलांना फोन करून त्या ठिकाणी त्यांना जे काही मदत पाहिजे ती सांगायची आहे आणि त्यांनी मदत मागितल्यानंतर त्यांना ताबडतोब एक तासामध्ये ती मदत आम्ही उपलब्ध करून देणार आहे. ती 7 तारखेपर्यंतची ती मुदत असेल आणि हा एक्सपो 19 आणि 20 ऑक्टोबरला चालणार आहे. माझी आपल्या माध्यमातून पंढरपूर शहर तालुक्यातील, मंगळवेढा शहर तालुक्यातील सर्व महिला माता भगिनी नवउद्योजकांना विनंती आहे की आपण ताबडतोब या ठिकाणी नाव नोंदणी करावी आणि आपला स्टॉल उपलब्ध करून घ्यावा. कारण 200 स्टॉल असल्यामुळे जे पहिले आमच्याकडे 200 नावं येतील त्या 200च लोकांना ते स्टॉलची आम्ही उपलब्धता करून देणार आहोत आणि जे आम्ही त्यांना भांडवल पुरवणार आहोत ते भांडवल हे बिगर व्याजी बिनव्याजी असेल, एकही रुपया त्यांनी द्यायची गरज नाही. धन्यवाद. आता कसं आहे की आता हा राजकारणाचा विषय नाही, परंतु मी ज्यावेळेस गावभेट दौऱ्यामध्ये जातोय, मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, त्या ठिकाणी अनेक महिला त्या ठिकाणी समोर येऊन मला भेटत आहेत, माझ्या माता भगिनी, आणि त्या ठिकाणी त्या सांगतायत की बापू, महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण अनेक महिला या ठिकाणी शिक्षित असून देखील घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी द्राक्ष बागा असतील, डाळिंबीच्या बागा असतील, त्या ठिकाणी मजूर म्हणून त्या ठिकाणी कामासाठी जात आहेत. अशा अनेक महिलांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली की आम्हाला घर बसल्या त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून द्या. तर निश्चितपणे या ठिकाणी मी अनेक महिलांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे आणि अजून ज्या ज्या महिलांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी पाहिजे घर बसल्या, त्या त्या महिलांनी आमच्या या सगळ्या महिलांशी संपर्क साधल्यानंतर निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी त्यांना घर बसल्या रोजगार उपलब्ध करून देऊ. आणि ज्या महिलांना हा रोजगार पाहिजे, सध्या मी दिवसाकाठी 400 ते 500 रुपये हजेरी देण्याचं आम्ही काम करतो आहे.
आम्ही कसं आहे की आम्ही शोध घेत होतो कुणाकडून आम्हाला जास्तीत जास्त मदत मिळेल आणि याच्या आधी आम्ही बऱ्याच आमदारांकडे वगैरे गेलेलो आहे, तोही अनुभव आमच्याशी गाठीशी होता. पण बापूंविषयी आम्ही अभ्यास केला जवळजवळ की ही व्यक्ती कशी आहे, काय आहे, आपल्याला मदत मिळेल का. पण सगळे पॉझिटिव्ह आम्हाला त्यांचे रिपोर्ट्स आम्हाला मिळाले ते आमच्या बाबतीत. आणि आम्हाला माहिती होते की मनसेंच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उद्योगाचे शिबिर सगळीकडे लागले जातात आणि शर्मिष्ठाताईच्या जे कलकीच्या माध्यमातून या महिलांसाठी अनेक उद्योगासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं जातं, हे देखील आम्हाला माहिती होते. या अभ्यासादरम्यान ह्या गोष्टी आम्हाला माहिती झाल्या सगळ्या. म्हणून आम्ही त्यांच्याकडे प्रथमतः ही विनवणी करायला आलो की बाबा असं असं आमची करण्याची इच्छा आहे, तर आपण आम्हाला काय मदत करू शकाल. तर सर्व तऱ्हेची मदत करण्याची त्यांची एका पहिल्या झटक्यातच त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि त्याबरोबर नुसतंच आश्वासन न देता, नेते मंडळी आश्वासन देत असतात, करू बघू म्हणत असतात, तसं कसलंही आडेवेडे न घेता पहिल्याच दिवशी त्यांनी सगळी जबाबदारी स्वतःवर घेऊन सगळं आम्हाला व्यवस्थित निश्चिंत राहण्यास सांगून स्वतः सगळ्यावर जबाबदारी घेऊन आम्हाला त्यांनी हे काम करण्यास प्रवृत्त केलेलं आहे.